मिर्जेत जेवण्यासाठी आलेल्या एकाची एक सोन्याची अंगठी हरवली तर अवघ्या चोवीस तासात मिरज पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेने अंगठी शोधून मूळ मालकाला परत करण्यात आली राहुल पंडित गायकवाड राहणार तासगाव चिंचणी हे शनिवारी सायंकाळच्या दरम्यान जेवण करण्याकरता त्यांच्या मित्रासह मिरजेतील रहमतुल्ला हॉटेल येथे आले असताना त्यांच्या हातातील एक तोळा वजनाची किंमत नव्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीची अंगठी कुठेतरी पडून हरवली होती सर्वत्र शोध घेऊनही त्यांना त्यांची अंगठी मिळून आली नाही म्हणून त्यांनी याबाबत रविवारी मिरेश्वर पोलीस ठाण्यास येऊन सदरबाबत तक्रार दिली होती मिरेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी त्यांच्या तक्रारीची तात्काळ दखल घेत मिरेश्वर पोलीस ठाण्याचे कर्मचारी स्वप्नील नायकोडे सुरेश वाघमारे अमित मोरे लक्ष्मण कौजलगी श्रीकांत केंगार अशा पथकाला सूचना देऊन सदर अंगठीचा शोध घेण्याकरता रवाना केले सदर पथकाने तात्काळ रेमतुल्ला हॉटेल येथे जाऊन तेथील सर्व सीसीटीव्ही तपासून त्या आधारे सर्च ऑपरेशन राबवले असता नमूद हरवलेली अंगठी हे हॉटेलमधीलच असलेल्या डस्टबिनमध्ये पोलिसांना मिळून आले सदरची अंगठी तक्रारदार यांचीच असल्याची खात्री करून पोलिसांनी सदर अंगठी तक्रारदार राहुल पंडित गायकवाड यांना परत केली यावेळी तक्रारदार राहुल पंडित गायकवाड यांनी पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळेच त्यांची अंगठी त्यांना परत मिळाली असे मत व्यक्त करून पोलीस प्रशासनाचे आभार मानले सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी स्वप्नील नायकोडे सुरेश वाघमारे अमित मोरे लक्ष्मण कौजलगी श्रीकांत केंगार यांनी केली